आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समिती आणि जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने संगमनेर येथील जाणता राजा मैदानावर आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन जय मल्हार क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दौलत शितोळे, पदवीधरचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, राजन शिंदे युवा मंचाचे संस्थापक राजन शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, जय मल्हार क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष महेश गोफणे, नंदू बोराडे, रमेश जेडगुले यांच्या हस्ते नारळ फोडून कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. तर माजी महसूल मंत्री, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी या कुस्ती स्पर्धेला ऑनलाईन शुभेच्छा दिल्या. या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी गाजवणारे सुप्रसिद्ध पहिलवान माऊली जमदडे, भारत मदने, धर्मा शिंदे, अनिल कोकणे, शुभम लांडगे, रोशन मोहिते, कुमार देशमाने आणि संकेत जाधव, मनोज फुले, अनिल लोणारी, रामा बणे आणि सागर चौगुले, तसेच गणेश बेनके आणि अविनाश मुळूक, प्रवीण गिरे आणि तुषार भगत अशा नामांकित पहिलवानांनी हजेरी लावली. तर महिला कुस्तीपटूंमध्ये रुचिता मतकर, चैताली घुले, श्रुती कोकणे या नामांकित पहिलवानांनी हजेरी लावली. या स्पर्धेमध्ये विजय झालेल्या सर्व स्पर्धकांना प्रथम क्रमांकाचं 1,51,000 रुपयांचं बक्षीस महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राजेंद्र रहाणे, द्वितीय क्रमांकाचं 1 लाख रुपयांचं बक्षीस जय मल्हार क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष महेश गोपने यांच्या वतीने, तर तृतीय क्रमांकाचं 75,000 रुपयांचं बक्षीस राजे उमाजी नाईक उत्सव समितीच्या वतीने देण्यात आले. सदर कुस्ती स्पर्धा यशस्वी होण्यासाठी पहिलवान मनोज चव्हाण, नितीन बोराडे, सोमनाथ माकरे, शरद बोराडे, विकास जेडगुले, भारत गोफणे, गणेश गफले, विशाल शिरतार, मेजर प्रकाश बोराडे, अजिंक्य पराड, राजे उमाजी नाईक समिती संगमनेर जयंती उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक त्यांना सन्मान करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आमच्या तरुण मित्रांनी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे आणि कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रातसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठं यश आपल्या कुस्तीवीरांनी मिळवलेलं आहे. आमचे मित्र मनोज चव्हाण बोराडे यांनी पुढाकार घेऊन आणि जय मल्हार क्रांती संघटना यांच्या माध्यमातून अतिशय भव्य अशा या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
इथले सरका बाजूला मधले.
राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात या कार्यक्रमात
आई माता, ओम नमः शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.
आणि आमच्या सर्व मित्रांच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि निश्चितच आता मी सांगितलं की आपण सगळेजण मिळून इथे संगमनेरमध्ये जी कुस्तीची चळवळ तुम्ही सुरू केली आहे ती आपण निश्चितपणाने पुढे नेऊ असं निश्चितपणाने आम्हाला खूप वाटतं. तर आमचे मित्र मनोज चव्हाण आणि नितीन बोराडे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी यांचे मी या निमित्ताने मनापासून अभिनंदन.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.